Hi guys, good morning. तर Vinay Kadu vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज चाललो आहे मी गणपतीपुळे येथे आणि माझ्यासोबत माझ्या मामाची मुलंसुद्धा आहेत. निघालेत ते आता पनवेलवरून, येतात मला न्यायला. तर ब्लॉग बघा कंटिन्यू, काय मजा आहे ती. फायनली गाडी आलेली आहे दादासं न्यायला आपल्याला. तर चला आता.
8 hours later.
तर गाईज, फायनली आम्ही आता पोचलो आहोत आणि आम्हाला यायला लागलेत 8 तास. तर आता आम्ही आलोत मार्लेश्वरला. तर ब्लॉग बघा कंटिन्यू, काय मजा आहे ती. तर गाईस, पहिली पायरी चढतो आम्ही आता. तर बघा, आणि या मंदिराला 550 पायऱ्या आहेत. तर तुम्हाला जाताना इथे नारळ आणि बेल मिळेल. काकाने लिंबू सरबत लावलेलं आहे एनर्जीसाठी. तर मी पहिल्यांदाच आलो आहे इकडे. तर गाईस, तुम्ही नजारा बघू शकता, डोंगर आहे एकदम. वा, किती उंच आहे डोंगर, एकदम झाडं आहेत आणि इकडचं वातावरण पण असं आहे ना. तर वाजले आहेत 3:30, तर एकदम इथे सकाळसारखंच वातावरण आहे.
हळूहळू हळू बसत उठत आहे.
पावसाला इकडनं धबधबा आहे.
15 minutes later.
मंडळी आमची थकलेली आहे, आराम करतात. काय, आम्ही आता 200 तरी पायऱ्या चढलो असेल, अजून भरपूर पायऱ्या चढायचं आहे आम्हाला. तुम्हाला ते थंडा मिळू शकते, लिंबू सरबत आहे, ताक आहे, फ्रुटी आहे, लस्सी आहे. तर तुम्हाला जागोजागो ही दुकानं आहेत. गॉगलचा स्टॉल आहे.
A few moments later.
तर गाईस, फायनली आम्ही मंदिराजवळ पोचलो आहे आणि असं एक गुफा आहे आतमध्ये जायला. तर या गुफेतून जायला लागते आतमध्ये.
असं वाकून झालं त्यातनं.
त्यांच्या मुलामुलांना त्यांच्या काय म्हणत आलं असेल त्यांच्या पूर्ण करा आणि अशी सेवा करून घ्या आणि लेकराला सांभाळ करा.
गाईज, दर्शन करून झालं आहे माझं. तर आतमध्ये शूट काय करून देत नाही, तरी मी थोडी शूट केली. तर बघा तुम्ही आता इकडचा नजारा काय ते. धबधबा आहे इथे बघा तुम्ही, आणि डोंगर बघा, एक नंबर वातावरण आहे इकडे आणि एकदम थंड वातावरण आहे. म्हणजे असं वाटतं ना का सकाळच आहे. तर मंदिराचा नजारा बघू शकता तुम्ही. याच्या आतमध्ये मंदिर आहे, इकडनं त्या साईडला जायला रस्ता आहे. धबधब्याचं पाणी आहे तिकडे आणि खाली आहे दरी. तर निघतो आता आम्ही खाली जायला. ब्लॉग कंटिन्यू बघा तुम्ही. इथे महादेवाचे तसबीर लावलेले आहेत. ते दादासा घेतात गॉगल. एक नंबर स्टॉल आहे त्यांचाच. ते तुम्हाला मूर्तीसुद्धा मिळू शकते ते. तर गाईज, दर्शन करून निघालो आम्ही. बघू आता कुठे वाटेत कुठे हॉटेल भेटेल तिथे आम्ही जेवायला बसतो, कारण सकाळपासून आम्ही काहीच नाही खाल्लं आहे, फक्त मिसळ पाव आहोत आम्ही. तर चला ब्लॉग कंटिन्यू बघा. हा प्रवेशद्वार.
आई आओ, बरी आहे ना? हो. बरी आहे बा.
मस्त जोक मारा रे. या हस रे हलकट हस.
1 hour later.
तर गाईस, आम्ही आता पोहोचलो आहे आठखंबा गाव इथे. तर आम्ही आता CNG भरतो गाडी. ही आता आमची तिसरी वेळ CNG top up करायची. बघू आता किती बसते तर CNG.
500चा CNG भरला आम्ही आणि प्रेशर काहीच नाही, 180चाच प्रेशर आहे. तर सकाळपासून आम्ही जेवलो पण नाही, भूक लागले भरपूर. आता एक ठिकाणी हॉटेलला गेलो होतो आम्ही, तिथे जेवण पण नाही, हॉटेलचं काम चालू आहे त्याच्यामुळे. बघू पुढे आता हॉटेल भेटतो का. तर गाईज फायनली आम्हाला भेटलं आहे हॉटेल. तर घरगुतीच जेवण आहे, तर आम्ही जेवतो आता इथे. हॉटेल शिवराज धाबा, घरगुती जेवण. चला आता आम्ही बसतो जेवायला. तर जेवणासाठी चिकन आहे, मच्छी आहे आणि मटण आहे. तर चला आता चाललो आम्ही, बघू आता दादा काय मागवते खायला. तर दादाने मागवले ते चिकन हंडी, तर आता घेतो आम्ही. आणि घरून भाकऱ्या आणल्या होत्या. तर गाईस मंडळी बसली जेवायला, सकाळपासून उपाशी आहेत. तर बघू कशी टेस्ट आहे, मी पण जेवतोय.
20 minutes later.
तर गाईस जेवण करून झालं आमचं, आता निघतो आम्ही डायरेक्ट गणपतीपुळेला. पण आज आम्ही काही दर्शन घ्यायला जाणार नाही, कारण आता आम्हाला जायचं तर होईल रात्र पूर्ण. तर आम्ही डायरेक्ट उद्या सकाळी मॉर्निंगलाच जाऊ दर्शन घ्यायला.
1 hour later.
Guys finally आम्ही गणपतीपुळेमध्ये पोहोचलो आहोत. तर आता वाजले 7:30. तर आज काय आम्ही जात नाही दर्शनाला, उद्या सकाळी जाऊ. आणि आम्ही घेतलं तर रूम भाड्याशी, 4 बेड आहे तिथे, 1000 रुपये भाडा घेतला आहे त्यांनी. हा आहे रूम, TV पण आहे मस्त की बघायला. आता TV बघायला काय आम्हाला वेळ भेटणार नाही, थकलेलो आहोत आम्ही. तर गाईस व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा, आणि जे चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.